सलाम ठाण्याच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. देशाची राजधानी दिल्लीत लाल किल्ला परिसरात मोठा स्फोट. स्फोटानंतर संपूर्ण देशात खळबळ. मुंबई, नवी मुंबई, पुणेसह इतर शहरात सुरक्षा कडक करण्यात आली आहे. कल्याणमधील चक्कीनाका परिसरात खळबळजनक घटना घडली आहे. खानावळीत काम करणाऱ्या दोन कर्मचाऱ्यांना मराठी भाषा न आल्याने चार तरुणांनी बेदम मारहाण केली आणि खानावळीत तोडफोड केली आहे. ही घटना रिद्धी खानावळीत घडली असून कोळसेवाडी पोलिसांनी तपास सुरू केला आहे. नवी मुंबईत घणसोली सेक्टर सात मधील सिम्प्लेक्स परिसरात सात सोसायट्यांच्या रहिवाशांचा मनपा कार्यालयात जोरदार संताप व्यक्त. पुनर्विकासातील विलंब आणि राजकीय दबावामुळे फायली थांबल्याचा रहिवाशांचा आरोप. प्रशासनाला थेट विचारला जाब. पडझड झालेल्या इमारतींमध्ये राहणाऱ्या नागरिकांचा जीवित आणि आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर. राष्ट्रीय उद्यानाच्या क्षेत्रीय विकास आराखड्याबाबत आदिवासी आणि पर्यावरण प्रेमींकडून बैठकांचे सत्र सुरू. घोडबंदर रस्ते कामाच्या पुनरुत्वास नवी मुदत. आता एकतीस डिसेंबर ऐवजी सव्वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण होणार प्रकल्पाचे काम. एकनाथ शिंदेचा पुन्हा उद्धव ठाकरेंना धक्का. शिवसेना शिंदे गटात मोठा पक्षप्रवेश. ठाण्यातील ढोकाळी परिसरात एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. हायलँड पार्क रोडवरील सुमारे पन्नास वर्ष जुने कुलदैवताचे मंदिर अचानक मूर्तीसह गायब झाल्याने स्थानिक ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. डोंबिवलीत मालवण किनारा हॉटेल बाहेर धक्का लागल्याच्या कारणातून तरुणाचा खून झालाय. अशाच न्यूज अपडेटसाठी सबस्क्राईब करा Salaam Thane.